केंद्र सरकारनं आमच्या पाठीमध्ये कुऱ्हाड घातलेली आहे, डोक्यामध्ये दगड घातलेला आहे. सरकार आपल्या विरोधात असताना सुद्धा आपल्याला एक चांगला दर मिळणार आहे. पण असं असताना हे नालायक लोक जर का पंचेचाळीस लाख आणि पन्नास लाख गाठी दरवर्षी जर आयात करत असेल तर काय करायचं या लोकांचं? हा कृषी प्रधान देश आहे. नरेंद्र मोदी स्वतःला काय समजतात? सरकारनं आमच्या आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करणं थांबावं. या सरकारला पोसण्याची ताकद या एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकरी बापामध्ये आम्ही ठणकावून सांगतो. आपलं केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे. आता कापसाचा हंगाम सुरू होतो आहे, तर या हंगामात कापसाला सर्वोच्च दर काय मिळू शकतो आणि शेतकऱ्यांनी कापूस कधी विकावा याविषयी आपण थोडं बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता cotton असोसिएशन ऑफ इंडिया हे व्यापाऱ्यांचं दलाल आहे की शेतकऱ्यांसाठी नेमलेले, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांनी काय सांगितलंय की देशातील कापूस उत्पादन दोन ते सव्वा दोन टक्क्यांनी कमी राहील असा त्यांनी अंदाज दिलेला आहे. हा अंदाज त्यांचा सपशेल खोटा आहे. दुसरा मुद्दा काय म्हणतात ते की गेल्या वर्षीच्या शिल्लक साठा जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं कापसाची आयात सुद्धा वाढते आहे. आपल्याला माहिती आहे आपलं केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे. पहिले सरकारनं एकतीस सप्टेंबर पर्यंतचा कापूसाचं आयात शुल्क जे अकरा टक्के होतं ते काढून टाकलं होतं. त्यानंतर शेतकरी नेते, शेतकरी चळवळी आणि शेतकऱ्यांनी मागणी केली की आपण हे आयात शुल्क जे आहे ते तीस सप्टेंबर पर्यंतच रद्द करावं, त्यानंतर ते अकरा टक्क्यापेक्षा वाढवावं, जेणेकरून बाहेरच्या देशातील कापूस आपल्या देशामध्ये येणार नाही आणि आपल्या कापूस उत्पादकांच्या ताटामध्ये माती कालवल्या जाणार नाही. परंतु केंद्र सरकारनं आमच्या पाठीमध्ये कुऱ्हाड घातलेली आहे, डोक्यामध्ये दगड घातलेला आहे आणि तीस सप्टेंबरची जी मुदत होती ती एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवलेली आहे. म्हणजेच एकतीस डिसेंबर पर्यंत कापूस हा विना आयात शुल्काचा आयात होणार आहे. जर का अकरा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आयात शुल्क सरकारनं ठेवलं असतं तर विदेशामधला कापूस भारतात आला नसता आणि आपल्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला असता. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे काय की बाबा तिकडनं जर का एक हजार रुपयाचा कापूस जर आणायचा असेल तर ते एक हजाराचे अकरा टक्के त्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी भरावं लागायचे, त्याच्यामुळे त्याला तो महाग पडायचा, तो आणायचा नाही. आता सरकारनं काय केलं तर त्याच्यावरचं आयात शुल्क शून्य केलं, त्याच्यामुळे तिकडनं आयात करण्यासाठी व्यापाऱ्याला कसल्याही पद्धतीचा ट्रान्सपोर्टचा खर्च जर सोडला तर दुसरा अतिरिक्त खर्च येत नाही. आणि दुसरी महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की भारतापेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापसाचे दर खालावलेले आहेत, त्याच्यामुळे बाहेरच्या देशातनं आयात मोठ्या प्रमाणात होती आहे. आपण नेहमी सरकारला सांगतो, सरकारची कर्जमाफी, सरकारच्या बारा भानगडी योजना, सबसिडी, अनुदान आम्हाला कशाचीच गरज नाही. सरकारनं आमच्या आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करणं थांबावं. या सरकारला पोसण्याची ताकद या एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकरी बापामध्ये आम्ही ठणकावून सांगतो. आता काय आहे माहितीये का, हे जे Cotton असोसिएशन ऑफ इंडिया जे आहे हे कोणाचं दलाल आहे नेमकं? कारण की त्याच्यामध्ये काही उद्योजक जे आहेत ते याच्याशी सहमत नाहीयेत. ते म्हणतायत की Cotton असोसिएशन ऑफ इंडिया यांनी आकडे जे आहेत उत्पादनाचे ते फुगवून सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर काय, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे बारा लाख गाठी कापूस उत्पादन झालं होतं आणि या वर्षी तीनशे पाच लाख गाठी गाठी कापूस उत्पादन होईल असं Cotton असोसिएशन ऑफ इंडिया सांगतंय. परंतु त्यांच्या सांगण्यामध्ये फक्त सव्वा दोन टक्के इतकीच कमी येते आहे. म्हणजेच काय की हे हरामखोर आहेत, हे दलाल आहेत आणि यांना शेतकऱ्यांचा त्यांचा भाव मिळू द्यायचा नाहीये, ही त्यांची वस्तुस्थिती आहे. पण आता ग्राउंड रियालिटी काय आहे, वस्तुस्थिती काय आहे याच्यावरची, तर ती वस्तुस्थिती अशी आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेत चार टक्क्यांनी लागवड कमी आहे. म्हणजे या Cotton असोसिएशन ऑफ इंडियाचा हरामखोरपणा बघा, हे म्हणतात सव्वा दोन टक्क्यांनी उत्पादन कमी होणार आहे. म्हणजे मागच्या वर्षी तीनशे बारा लाख गाठी उत्पादन झालं, या वर्षी तीनशे पाच लाख गाठी उत्पादन होईल म्हणतायत आणि पेरा चार टक्क्यांनी कमी झालाय. बरं, चार टक्क्यांनी पेरा कमी झाला असताना आज संपूर्ण भारतामध्येच धोधो पाऊस कोसळलेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे. याच्यामध्ये आमचा खानदेशातला पट्टा, विदर्भातले प्रमुख सहा कापूस उत्पादक जिल्हे, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस होतो, ते सगळेचे सगळे देशोधडीला लागलेले आहेत, कापसाचं उत्पादन घटलेलं आहे. अशा याच्यामध्ये हे Cotton असोसिएशन ऑफ इंडिया ही कोणाचं दलाल म्हणून काम करतंय आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांचा अजून किती जीव घेणार आहे? एकतीस डिसेंबर नंतर केंद्र सरकारनं ते अकरा टक्के आयात शुल्क जे आहे ते बावीस टक्के करावं, म्हणजे जे शून्य केलेले आहे ते अकरा टक्केहून बावीस टक्क्यापर्यंत करावं अशी आमची मागणी आहे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या कापसाचा भाव मिळू शकेल. जर का केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबर नंतर सुद्धा अकरा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आयात शुल्क लादलं तर बाहेरच्या देशातला कापूस आपल्या देशामध्ये येणार नाही आणि तो जर आपल्या देशामध्ये आला नाही तर आपल्या देशाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जेवढा कापूस आहे त्यापेक्षा मोठा वापर आहे, त्याच्यामुळं ज्या ठिकाणी मग डिमांड क्रिएट होते आणि डिमांड क्रिएट झाली की भाव मिळतो, त्यामुळं सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर या सरकारला शेतकरी माफ करणार नाहीत. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या हरामखोरांचे सगळे कॅन्डिडेट असतील, तुमच्या जातीचा असो की मातीचा असो, त्याला खाली पाडा, तेव्हा यांना ते सगळं कळेल. आणि एसी रूम मध्ये बसून हा Cotton असोसिएशन ऑफ इंडिया काय ठरवतोय? शेताच्या बांधावर या शेतकऱ्याची काय परिस्थिती? नालायकांनो, हरामखोरांनो, आमच्या ताटात माती कालवता का? लाजा वाटत नाही तुम्हाला? एकीकडे काय म्हणतात की खाजगी जे आहेत किंवा शेतकरी अभ्यासक जे आहेत त्यांचं म्हणणं काय आहे की बा दोनशे ऐंशी लाख गाठीपर्यंत आपलं उत्पादन जाईल, या हरामखोर म्हणतात तीनशे पाच लाख गाठीपेक्षा जास्त जाणार आहे. म्हणजेच काय, यांना शेतकऱ्यांना पॅनिक करायचंय, शेतकऱ्यांना घाबरवायचंय आणि शेतकऱ्यांचा कापूस कमी दरामध्ये विकत घ्यायचा आहे. माझं शेतकरी बांधवांना आव्हान आहे की आपण सीसीआय ला कापूस घालावा, आठ हजार प्लस भाव आहेत त्या ठिकाणी कापूस घालावा. पॅनिक सेलिंग टाळावी, आपण संयम घ्यावा आणि संयमानं टप्प्याटप्प्यानं कापूस विकावा, भाव मिळेल या पद्धतीने हे करावं. एकंदर या वर्षीच्या उत्पादनाची घट फक्त या हरामखोर जे केंद्र सरकार आहे हे बाहेर देशातून जे कापूस आपल्यासाठी बोलवतंय त्याच्यामुळे आपल्या भाला शेतमालाचे भाव पडतायत. सरकारचं धोरण हेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं मरण ठरत आहे. त्यामुळे या नालायकांचा तिरस्कार केला तितका कमी आहे. त्यानंतर आता मागच्या वर्षीची आयात बघू आपण. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस एक्केचाळीस लाख गाठी कापसाची आयात त्या ठिकाणी झाली होती आणि या वर्षीची आयात ही पंचेचाळीस लाख गाठीवर आहे. मला सांगा, आपलं उत्पादन जर दोनशे ऐंशी लाख गाठीपर्यंत जात असेल आणि आपला वापर जर तीन लाख गाठी असेल तर त्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळतो. पण असं असताना हे नालायक लोक जर का पंचेचाळीस लाख आणि पन्नास लाख गाठी दरवर्षी जर आयात करत असेल तर काय करायचं या लोकांचं? हा कृषी प्रधान देश आहे. नरेंद्र मोदी स्वतःला काय समजतात? हा फडणवीस ते नुसते म्हणतात की सीमांत शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे ना, शेतकरी आमचा. अरे नालायक आहे, मूर्ख आहे तुम्ही. शेतकऱ्यांच्या मानावर कुऱ्हाड टाकतात, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. शेतकऱ्याच्या ताटात माती कालवता हरामखोरांनो. आणि तरी सुद्धा आपल्या हे दलाल भडवे त्या नरेंद्र मोदी आणि फडणवीसांची त्यांची साथ देत असतील तर आपला बाप महत्वाचा नाही का? एका दाण्याचे हजार दाणे करणारा कापूस उत्पादक शेतकरी महत्वाचा नाही का? यांच्या नालायकपणामुळे आज आपल्या कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव फरक द्यायला तयार नाही. त्याच्यानंतर कापसाला सुद्धा आता सीसीआयच्या माध्यमातून अनेक शेतकरी इकडे बाजारभाव विकून टाकतात, त्यांना सुद्धा काय मिळतंय? अरे शेतकरी संघटनेत संघटित नाही झाला ना तर शेतकऱ्याला यांच्या भिकावरच जगावं लागणार आहे. आणि आम्ही अनेक वर्षापासून सांगत आहोत की आम्हाला भीक नकोय, आम्हाला घामाचं दाम हवंय. आणि शेतकरी संघटनेने आता भूमिका बदललेली आहे, भीक नको घेऊ घामाचे दाम. ते दाम आम्ही घेणार आहे. आठ हजार एकशे दहा रुपये हा हमी भाव आहे आणि तीस टक्के ही इतकी यावर्षी उत्पादनामध्ये घट येणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरकार आपल्या विरोधात असताना सुद्धा आपल्याला एक चांगला दर मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग टाळावं, घाबरून जाऊ नये, संयमानं टप्प्याटप्प्यानं कापूस विकावा. नऊ हजारापर्यंत दर आपल्याला त्या ठिकाणी नऊ दहा हजारापर्यंत दर मिळू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. मी सध्या मध्य प्रदेशमध्ये आहे. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला महाकाल दिसतंय, मी शर्ट महाकालचं घातलेलं आहे. तर त्याच्यामुळं आपल्या शेतकरी बापाच्या कापसाला, सोयाबीनला चांगला भाव मिळो आणि त्याला भाव फरक देण्याची सद्बुद्धी या शेतकरी विरोधी सरकारला हा महाकाल देव, कारण की ते महाकालचे भक्त आहेत मोदी साहेब, तर त्यांनी त्यांना सद्बुद्धी देव अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.